Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
समाजसेवक नानासाहेब कोळेकर यांना आमदार विलास तरे यांच्या गुंडांकडून मारहाण. विरार वसई परिसरात समाजासाठी झटणाऱ्या तरुण समाजसेवक नानासाहेब कोळेकर यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. हा तरुण धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारानं प्रेरित होऊन समाजातील लोकांचे प्रश्न आपापल्या वेगवेगळ्या आंदोलनानं प्रशासनाकडून सोडवत असत. तो भीकमागो आंदोलन, चिल्लर फेक आंदोलन, खड्ड्यात बसून त्याच पाण्यानं आंघोळ करणे, पाण्यासाठी नगरपालिकेसमोर आंघोळ करणे, अर्धनग्न आंदोलन अशा अनेक प्रकारचे आंदोलन करून सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करत होता. तसेच विरार वसईचे आमदार विलास तरे यांच्या विरोधात तो आंदोलन करणार होता. यामुळे आमदार व त्यांचा पीए यांनी त्याला घरी जात असताना गुंडांकडून रस्त्यांमध्ये मारहाण केली. त्याला लाकडी स्टिक, लोखंडी गज तसेच दगडानं मारहाण केली व स्थानिक लोकांनीच त्याला दवाखान्यात नेले. वेळेत दवाखान्यात गेल्यामुळं त्यांच्यावर उपचार करण्यात आले. त्यामुळे सर्व समाजामध्ये संतापाची लाट पसरली आहे. म्हणून मारहाण केल्यानंतर तसेच आमदाराचे पीए यांना कठोर शासन मिळावं अशी मागणी करण्यात येत आहे. भूमी माणदेशाची. संपादक बापूसाहेब कोळेकर, धुळदेव. Bhumi Mandeshachi न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.